मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी 3 ते 5, 3 ते 6 आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी 3 ते 6 किंवा रात्री 9 ते 11 यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी 12 ते रात्री 9 यावेळेत कधीही फोन करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर आम्ही यावेळेत जर तुम्ही फोन केला आणि आम्ही उचलू शकलो नाही तर आम्ही तुम्हाला कॉल बॅक करू, आमच्याकडून तुम्हाला कॉल येईल. आणि या वेळेव्यतिरिक्त जर काही अर्जंट काम असेल तर एक SMS करा मला अर्जंट म्हणून. तुम्ही कॉल करायची गरज नाही, मीच तुम्हाला कॉल करेल. त्यामुळं याच वेळेत कॉल करायचा शक्यतो प्रयत्न करा, कारण मी माझ्या जॉबमध्ये असतो, कोटमे सर त्यांच्या जबाबदारीमध्ये असतात काही. त्यामुळं माझा वेळ दुपारी 3 ते 6 आणि रात्री 9 ते 11, कोटमे सरांचा दुपारी 12 ते रात्री 9 वाजेपर्यंत. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी सय्यद सरांच्या इथं आलो आहे, जो औरंगाबादपासून जवळच हा प्लॉट आहे, सावंगी या ठिकाणी. तर यांच्या प्लॉटला आलो आहे आणि या ठिकाणी वातावरणामुळं म्हणा किंवा काही कारणांमुळं म्हणा प्लॉट बऱ्यापैकी या ठिकाणी शेंगा खराब झालेल्या दिसल्यात मला. त्यांचा एक बहार निघालेला आहे, एक बहार कितीचा निघाला आहे, किती रुपये त्यांना झाले, काय भाव मिळाला तेही सांगतील. पण त्यानंतर जो पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला, त्यानंतर प्लॉटची दुरावस्था झालेली आहे. नेमकं काय करावं त्यांना सुचत नव्हतं. आणि आज होतो मी संभाजीनगरला, इथं औरंगाबादला होतो, तर त्यांनी म्हणले की सर या 10 मिनिटासाठी सुद्धा या, पण उशीर झाला पण आलो आहे, संध्याकाळ झाली पण आलो आहे. तर यांच्या प्लॉटमध्ये काय प्रॉब्लेम होतो हे तुम्हाला माझ्या हातातील शेंगाहून लक्षात आलंच असेल. आणि हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतोय. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सर शेंग येते, टोकापासून वाळतीये किंवा देठापाशी लालसर होती आणि तिथून शेंग वाळायला चालू होती. हा यांच्या प्लॉटमध्ये मेजर प्रॉब्लेम. माझ्या मागचं जे झाड आहे, आमच्या दोघांच्या मागं जे झाड आहे, या झाडाच्या पूर्ण शेंगा ह्या वाळलेल्या आहेत. शेंग चांगली तयार होते पण वाळते, हा प्रॉब्लेम आहे. पण त्यांचा याच्याबद्दल बाहेर निघाला आहे त्याच्याबद्दल बोलूयात आणि सध्याचे प्रॉब्लेम काय ते आपण सरांकडून माहीत करून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार जावके साहेब, सर्वप्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार सर, धन्यवाद सर.
साहेब, एकच विचारायचं होतं, हे जे तुम्ही सांगितलं आत्ता जे प्रश्न, की यावर्षी हा प्रॉब्लेम आलाच मला.
बरोबर,
आतापर्यंत एक बहार झाला, तो एक तोडा झाला माझा जवळपास 500 किलो अर्धा टन समजा शेंगा निघल्या.
बरं बरं. काय भाव मिळाला तेव्हा?
50 ते 60चा भाव मिळाला मला.
बरं,
ते त्या भाव याच्यासाठी कमी मिळाला, ते लालसर झाल्या होत्या शेंगा आणि त्याच्यात पण हा काही प्रॉब्लेम होता.
अच्छा,
त्याच्यामुळे तर 70-80 काही काही 70चा बी भाव भेटला.
बरं
यावर्षी भाव चांगला भेटला, परंतु झाडाला या शेंगा वाळून गेल्या.
त्याचं काय कारण आणि त्याच्यामुळे मग आम्ही पण परेशान झालो, नेमकं काय करतो.
नाही, खरं आहे, खरं आहे. आणि खरं हा खरंच वाईट वाटतं जेव्हा शेंग अशी आपली तयार होती.
हां, जवळपास 50-60% शेंगा जे आहे ना वाळून गेले, आलेला बाहेर पूर्ण वाळला.
बर बर बर. दुःखद दुःखद गोष्ट आहे, दुःखद गोष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी आता या गोष्टी होत आहेत की शेंग चांगली भरती आणि शेंग भरण्यासाठी आपण काय काय मेहनत घेतली असते आपल्याला माहीत आहे. कारण फुलं येत नाही तर फुलं येण्यासाठी आपण नियोजन केलेलं असतं, फुलं आल्यानंतर सेटिंग होण्यासाठी नियोजन केलेलं असतं आणि जेव्हा शेंग तयार व्हायला लागते अशी तेव्हा ती वाळून जाते, तेव्हा खूप दुःख वाटतं. तोंडातला घास का हिसकावल्यासारखं ते ॲक्च्युली फिलिंग येतं त्याचं.
बिलकुल.
आणि जर सय्यद सर म्हणतो की 50% जर शेंग त्यांच्या वाळलेल्या आहेत तर खूप नुकसान झाले या ठिकाणी, कारण वातावरणामध्ये जे अनियमित बदल झालेत ते एक महत्त्वाचं कारण या ठिकाणी आहे जे शेंग वाळते. दुसरी गोष्ट काय करायची, जर शेंग अशा वाळत असतील याचं प्रमाण एक शेंगाचं जरी प्रमाण असेल तर तात्काळ नियोजन चालू करा. तुम्ही आता बराच उशीर केला आहे, पण तरी पुढचं होणारं संभाव्य नुकसान टाळण्यासाठी आपण नियोजन करूयात या ठिकाणी. ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, लक्षपूर्वक ऐका आता गोष्टी मी सांगतोय त्या, आणि त्या तात्काळ प्लॉटमध्ये लागू करा, त्या यूज करा लगेच, है ना, वापरा त्या गोष्टी. काय करायचं, कॅल्शियम प्रति एकरचं प्रमाण सांगतोय मी. कॅल्शियम 3 किलो, बोरॉन 1 किलो आणि सल्फर 1.5 किलो. सल्फर 2 किलो घेतले तरी चालेल. 2 kilo, 1 kilo boron, 2 kilo sulphur आणि 3 किलो कॅल्शियम हे एका एकरला ड्रीप म्हणून जाऊ द्यायचं आहे.
अच्छा.
तिन्ही मिक्स होऊन जाऊ द्यात, हरकत नाही.
हं,
ती मिक्स करा आणि तिन्ही ड्रीपद्वारे, ड्रीप नसेल तर जसं तुम्हाला मुळापाशी द्यायचं तसं मुळापाशी द्या, पण हे तात्काळ प्लॉटला जाऊ देत. हे जनरली संध्याकाळच्या वेळेस द्या प्लॉटला, 4 वाजेनंतर द्या.
हं. अच्छा.
म्हणजे ते जास्त पाणी दिलं की ते इव्हॅपरेट होणार नाही त्यातले कंटेंट आपले, त्यामुळे संध्याकाळी द्या. त्यामध्ये जमिनीत मुरतील, मुळांपाशी जातील आणि लागू होतील झाडांना. सगळ्यात अगोदर हे काम करा. हेच काम 8 ते 10 दिवसानंतर पुन्हा आपल्याला रिपीट करायचं आहे.
अच्छा.
कॅल्शियम, बोरॉन आणि सल्फर हे तिन्ही गोष्टी परत एकदा रिपीट करायच्यात सेम प्रमाणामध्ये 8 दिवसानंतर.
हं. अच्छा.
पुन्हा सांगतो, कॅल्शियम 3 किलो, बोरॉन 1 किलो आणि सल्फर 2 किलो. 1 2 3, बोरॉन, सल्फर आणि कॅल्शियम अशा पद्धतीने हे तिन्ही गोष्टी प्लॉटमध्ये ड्रीप करून द्या.
हं. कॅल्शियम.
पहिली गोष्ट हे करा. दुसरी गोष्ट काय करायची, एक सध्या जे थंडीचं वातावरण आहे या वातावरणामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की दर 7 दिवसाला आठवड्यातून एकदा एक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा स्प्रे होऊनच जाऊ द्या.
अच्छा.
बुरशीनाशकामध्ये मी नेहमी साप पावडर सांगत असतो, त्याच्यामध्ये मँकोझेप पण आहे, म्हणजे कार्बनडिझम पण आहे आणि मँकोझेप पण आहे, म्हणजे स्पर्शजन्यसुद्धा आहे आणि आंतरप्रवाहीसुद्धा आहे. या दोघांचं कॉम्बिनेशन आहे साप पावडरमध्ये. त्यामुळे मी साप जनरली प्रेफर करत असतो की साप 2 ग्रॅम प्रति लिटर घ्या आणि इमामेक्टिन बेन्झोएट हे घटक असलेलं कुठलेही ब्रँड घ्या.
हं, हं.
आमच्याकडे प्रोक्लेम चांगलं ब्रँड भेटतं आहे, तर प्रोक्लेम हे ब्रँड त्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट घटक आहे, हे अर्धा ग्रॅम प्रति लिटर.
अच्छा.
साप आणि इमामेक्टिन हे दोन्ही मिक्स करा आणि फवारणी करा.
हं.
ही फवारणी आठवड्यातून एकदा होऊनच जाऊ द्या. संध्याकाळच्या वेळेस ही फवारणी करायची शक्यतो, कारण आता मी या प्लॉटला संध्याकाळी आलो तर सर आल्याला म्हणले सर तारा सो लागत आहेत, थोड्याशा आळी बिळी आहे. तर संध्याकाळी जेव्हा तुम्ही प्लॉटमध्ये फिराल तेव्हा तुम्हाला आळ्या दिसतील. दिवसा आळ्या निघत दिसत नाही त्या ज्या तारा वगैरे सोडतात ना त्या, तेव्हा आपण जेव्हा प्लॉटमध्ये फिरतो तेव्हा असं चेहऱ्याला तारा लागतात, त्या कोळ्याचे जाळीचे तारे असतात ना, त्या हां, त्या तारा चेरायला लागतात, तेव्हा समजा ती आळी ती तारेनं खाली उतरत असते किंवा जेव्हा खालून वर जाते, खाली यायचं असतं तेव्हा जमिनीत राहतात त्या आळ्या, बऱ्याचशा आळ्या, आणि ते रात्रीच्या वेळेस ॲक्टिव्ह होतात आणि त्या पानं खाणे किंवा फुलं खाणे, फुलाला नुकसान करणे ह्या गोष्टी चालू करतात.
हो, हो. हो, हो. आहे ना, आहे ना. अच्छा. हं.
याच्यावर एक व्हिडिओ मी अगोदर टाकला, जुना व्हिडिओ माझा कोल्हापूर साईडचा.
अच्छा.
तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅल्शियम, बोरॉन आणि सल्फर हे ड्रीप म्हणून जाऊ देत. इमामेक्टिन आणि साप पावडरची एकदा फवारणी करायची. दुसरं कारण काय होतं शेंग वाळण्यासाठी, या ठिकाणी फळमाशीचे डंख काही ठिकाणी दिसलेत मला, ज्या ठिकाणी डिंक आलेला आहे आणि डंकाचं चिन्ह दिसलं एकदम असं लालसर छिद्र पडले आणि त्या ठिकाणी आजूबाजूची कडा जी आहे ती लालसर झालेली आहे आणि त्या ठिकाणी चीक बाहेर येतो आणि हळू तो सुकला की तो डिंकासारखा दिसतो.
हं. हो.
तर तो डिंक बऱ्याच शेंगामध्ये हा आपल्याला पाहायला मिळून येतो. तर या ठिकाणी फळमाशीसुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी कमी प्रमाणात आहे पण आहे. तर फळमाशीसाठी सुद्धा आपण मागच्या एक व्हिडिओ बनवला होता, पुन्हा एकदा सांगतो की ट्रॅप असेल तर ट्रॅप लावा, पण ट्रॅप प्लॉटच्या बाहेर लावा, जेणेकरून आतमध्ये जर ट्रॅप लावले आपण, समजा माझ्या मागच्या झाडाला आपण ट्रॅप लावले तर आजूबाजूच्या प्लॉटच्या माश्या देखील या ट्रॅपकडे आकर्षित होऊ शकतात.
हं, हं.
त्यामुळं आपण माशांना आमंत्रण दिल्यासारखं होतं. त्यामुळे ट्रॅप शक्यतो प्लॉटच्या बाहेर लावा, बांधावर लावा, थोडंसं 15-20 फूट लांब प्लॉटपासून लावा, जेणेकरून प्लॉटमधल्या माश्या बाहेर जातील, त्या ट्रॅपकडे जातील, हे फायदा होईल आपल्याला.
हं, हं.
तर ट्रॅप असेल तर ट्रॅप लावा. आणि दुसरी गोष्ट, एक फवारणी करायची आपल्याला, लिसेंटा म्हणून एक ब्रँड आहे, तर लिसेंटाची एक फवारणी करायची. एक 15 ग्रॅमचं पॅकेट येतं, 15-16 ग्रॅमचं, ते 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याची फवारणी करायची आपल्याला. लिसेंटा नसेल तर प्रोक्लेम नावाचं औषध आहे, सॉरी कोणताही ब्रँड सांगत असतो मी नेहमी, महाग आहे ते ॲक्च्युली.
तुम्ही
प्रोक्लेम नाही, एक लिसेंटा एक घ्या आणि दुसरं <clears throat> नाही स्पिनोसॅड घटक आहे त्यामध्ये, ब्रँड नेम मला आठवत नाही आहे, तर स्पिनोसॅड नावाचा घटक आहे त्यामध्ये.
इमामिक्टिन.
ते स्पिनोसॅड नावाचा घटक 0.3 मिली प्रति लिटर या प्रमाणात घेऊन त्याची फवारणी करायची. नाही राहू दे, नाही लिसेंटा तर झालं, लिसेंटा तर एक घ्यायचंच आपल्याला, लिसेंटा तर घ्यायचंच आहे आपल्याला, कारण लिसेंटा स्वस्त आहे.
लिसंटा. हं. स्टॉप.
जे स्पिनोसॅड घटकवाला सांगितलं ना मी, ते जरा महाग आहे.
हं. अच्छा. तुम्ही कासू बी सांगितलं होतं अगोदर मला एकदा.
हां, कासुबी आणि साप पावडर आपण लाल शेंगांसाठी सांगतो, कासुगामायसिन आहे.
हां. आणि रोको.
हां, पण सध्या फळमाशीसाठी लिसेंटा एक घटक आहे. समशीर नावाचं सुद्धा एक ब्रँड येतं, पण समशीर नावाचं ब्रँड प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नसेल, तर लिसेंटा नावाचं एक घ्या.
अच्छा. हं.
आणि स्पिनोसॅड घटकवाला घटक लक्षात ठेवा, स्पिनोसॅड, त्याचं ब्रँड नेम मला सध्या आठवत नाही आहे. तर स्पिनोसॅड जे घटक आहे त्याचं 0.3 मिली, ते पण ते महाग आहे जरा, ते महाग भेटेल आपल्याला, तर त्याची फवारणीसुद्धा तुम्ही करू शकता स्पिनोसॅडवाली किंवा मग लिसेंटा.
हं.
हे ऑरमध्ये ऑप्शनमध्ये तिन्ही मिक्स काय करायचं नाही, तिघांपैकी एकच घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची.
एक कोणतं पण एक घ्यायचं.
हां, मग एक छोटं पॅकेट येतं त्याचं 15-16 ग्रॅमचं, ते 200 लिटर पाण्यामध्ये टाकून ते 100 ग्रॅम पाण्यामध्ये टाका ते आणि त्याची फवारणी करून घ्या लिसेंटाची. त्यांनी फळमाशीचा थोडं प्रादुर्भाव अटॅक प्रादुर्भाव देतो, थोडं कंट्रोलमध्ये येईल. आणि ट्रॅप असेल तर ट्रॅप लावा. तर शेंगा सुकणे यासाठी ही उपाययोजना सांगितली, हा व्हिडिओ त्यासाठी आहे, शेंगा सुकण्यासाठी, त्यासाठी हे करा. आणि आठवड्यातून एकदा साप पावडर आणि इमामेक्टिनची फवारणी चालू द्या.
चल जाऊ की साहेब, फुलं पण खूप गळाले वातावरणामुळे.
हां.
फुलगळती म्हणजे टोटल 90% 100% फुलगळती झाली. मग आता नवीन फुलं येण्यासाठी काही उपाय झाला?
करेक्ट. आता बऱ्याच ठिकाणी असं झालं असेल की सर जसे म्हणले की वातावरणामुळे फुलगळ झालेली आहे, झाडाच्या काड्या उभ्या आहेत आणि शेंड्या साईडला थोडेसे पानं आहेत, अशा सुद्धा सिच्युएशन असू शकते.
हो,
तर अशा ठिकाणी पुन्हा आपल्याला तेच वापरायचं जे आपण प्रत्येक वेळेस सांगत आलो की 05234 द्यायचं आहे तुम्हाला. एकदा पाणी द्या आणि त्याच्यासोबत 5 किलो. आता हा जुना प्लॉट किती वर्षाचा प्लॉट आहे आपला?
दुसरं वर्ष आहे.
हां, दुसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे. तर मी या ठिकाणी 7 किलो 05234 द्यायला सांगेल सरांना की 7 किलो पर एकर 05234 द्या आणि त्यावेळेस फक्त पाणी द्या. त्याच्यानंतर 8 ते 10 दिवस पाणी द्यायचं नाही.
अच्छा.
पाण्याचा ताण द्या. पाण्याचा ताण हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे फुलं घेण्यासाठी आणि सेटिंग करून घेण्यासाठी.
हं.
पण पाण्याचा ताण हा जमिनीनुसार असायला हवा आहे. हलकी जमीन असेल तर 8 दिवस आणि भारी जमीन असेल, काळी जमीन असेल तर मग तुम्ही 15 दिवसापर्यंत पाण्याचं ताण ठेवू शकता. काही काही ठिकाणी काळी जमीन असते आणि ती पाणी धरून ठेवणारी सुद्धा असते.
हं, हं.
अशा ठिकाणी महिना महिनाभर सुद्धा पाण्याचं ताण द्यायला सांगतो. लोक म्हणतात सर पानं पिवळी पडतात. पानं पिवळी पडू द्या, हरकत नाही. पानं पिवळी पडणारच आहे. शेवग्याची पानं, शेवग्या झाडच हे नाजूक आहे, त्यामुळे त्याचे पानंही नाजूक आहे.
बरोबर.
थोडासा वातावरणातील बदल जरी झाला, नुसतं ढगाळ वातावरण जरी झालं तर पाणी पिवळे होतात, रातोरात पाणी पिवळे होतात.
हं.
त्यामुळे बिलकुल घाबरू नका. पाणी पिवळे पडा, पानं नवीन येतील. नुसत्या काड्या जरी उभी राहिल्या तरी चालतील, झाडं मरत नाहीत.
हा, झाडं चांगली, झाडं.
झाडं जगतात. झाडं आपोआप झाड कुठलं मरणार नाही सर.
हं.
एखाद दुसरं झाड असं जसं शेंड्यापासून वाळत जातं ते मुळकं जसं त्याला कारण त्याला प्रादुर्भाव असतो.
दुसरं दुसरं कारण. हां. हं.
पण तो पानं पिवळी झाली, पानं गळली, त्यामुळं झाडं मरत नाहीत. एक जरी पान झाडाला नसेल तरी झाडाला फुलं लागतात, शेंगाही लागतात. अनुभव आहे ते पाहिलेल्या डोळ्यांनी. त्यामुळं पानं पिवळी पडली त्याच्या बिलकुल हे करू नका, लक्ष देऊ नका, कारण आपल्या शेंगा पाहिजेत. आपल्याला पानं हिरवे ठेवून आपल्याला पैसे मिळणार नाही आहेत, शेंगाने पैसे मिळणार आहेत.
हं. बरोबर.
त्यामुळे पानं पिवळी पडले तरी काही हरकत नाही, काही घाबरून जाऊ नका. मी पुन्हा पुन्हा सांगतो, लोकांचा हा वारंवार प्रश्न येतो, सर पाण्यात ताण द्यायला सांगता पाणी पिवळी पडतात.
बरोबर.
पाणी पिवळी पडणारच आहे, आपण पाण्याचं ताण दिलं आहे ना, तर पाणी पिवळी पडणारच आहे.
हं.
पण त्याच्यामुळे काय होईल, कुछ पाणी के लिए कुछ खोना पडेगा अपने को.
आणि कधी कधी परिस्थिती काय होते, काही शेंगा असतात आणि फुलं पण असतात. मग आता पाणी द्यावं शेंगासाठी, शेंगा पाणी मागतात आणि फुलासाठी पाणी लागत नाही.
हा, ही तारीवरची कसरत असते.
हा, ते कसरत आहे ती.
हा, हे थोडं मॅनेजमेंटचा भाग आहे.
हां.
याच्यासाठी शेतकऱ्यांनी थोडं चतुर व्हायला हवं की मला शेंगाही हव्यात आणि माझी फुल ड्रॉपसुद्धा व्हायला नको.
हां. बरोबर.
तर मी काय सांगितलं आता की जर हलकी जमीन असेल तर 8 दिवसाचा आपल्याला पाण्याचा ताण द्यायचा.
हो. हं.
8 दिवसाचा पाण्याचा ताण आपण का द्यायला सांगतो, फुलं घेण्यासाठी.
बरोबर.
पण तुम्ही जे म्हणाला ती सिच्युएशन जर असेल, झाडावर माल देखील आहे आणि फुलं देखील आहेत, आम्हाला माल देखील फुगवायचा आहे आणि फुलं देखील गळू द्यायची नाही आहेत.
बरोबर.
अशा ठिकाणी 8 दिवसाच्या ऐवजी 4 दिवस करा, 4 दिवस करा, फुलगळ होणार नाही.
फुलगळ होणार नाही त्याच्यामुळे.
फुलगळ होणार नाही, झाली तरी थोडीफार होईल.
हं.
पण काय होतं, शेवग्यामध्ये फुलगळ ही होणारच आहे.
बरोबर.
फुलगळ ही शेवग्यामध्ये असं नाही की समजा एका झाडाला, जसं मी आणि कोटमे सर आम्ही नेहमी म्हणतो की एका झाडाला 20,000 ते 80,000पर्यंत फुलं लागतात 3-4 महिन्यामध्ये एका झाडाला, एक वर्षाच्या झाडाला एका याच्यामध्ये 20,000 ते 80,000 फुलं लागतात.
हो.
पण 20,000 ते 80,000 शेंगा आपल्याला भेटत नाही.
नाही भेटणार.
प्रत्येक फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होत नाही. इतर शेतीतले फुलं जसं डाळिंबाचं असतं, तिथं फुलगळ झाली तर खूप टेन्शन झालं काम असतं, कारण नरमादी असतात आणि लिमिटेड फुलं असतात.
बरोबर.
तिथं 20,000, 50,000, 60,000पर्यंत फुलं लागतात. त्यामुळं यातले प्रत्येक फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होणार नाही. शेंगा आपल्याला शेकडोने भेटणार आहे, 100, 200, 300, 400, 500, 600 एवढ्या शेंगा भेटणार आहेत.
बरं.
किती फुलामधून? 20,000 ते 80,000 फुलामधून. त्यामुळे फुलगळ ही होणारच आहे.
सेटिंग होत असेल, थोडे थोडे कोंबड्या तुरे बाहेर असेल, कोंबडे बाहेर येत असतील, पोटाच्या चोचीसारख्या शेंगा बाहेर येत असतील आणि फुलगळ होत असेल तर काही घाबरायचं काम नाही. सेटिंग पण होते आणि फुलगळ पण होते, चांगली गोष्ट आहे, काहीच वाईट नाही त्यामध्ये.
कधी कधी काय झालं, फुलं असे एकदम कुजले एकदम मध्ये, झुपके झुपके कुजून कुजून गेले.
झुपकेचे झुपके कुजून जातात, कसतात कुजतात वातावरणामुळे हे झुपकेचे झुपके फुलं कुजून जातात आणि ते गळतात आणि नुसतं काड्या उभ्या राहतात तिथं.
हां हां, बरोबर.
काही घाबरू नका सर. आणि बऱ्याच वेळा पाहतो आपण झुपक्यामधून आपल्याला हार्डली 2 ते 3 शेंगा भेटतात.
हं.
जिथं आपल्याला 50 ते 60 फुलं असतात ते झुपक्यामध्ये, तिथून आपल्याला हल्ली 3 ते 4 शेंगा भेटतात.
बरोबर. हो.
त्यामुळे बाकीचे जे फुलगळती होणारच आहे, त्यामुळे काही घाबरून जाऊ नका.
बरोबर.
आणि झुपके गळाले ते होतं सर, वातावरणामध्ये अचानक जर बदल झाला, आता सध्या थंडीचं वातावरण आहे आणि उद्या अचानक जर पाऊस पडला तर जे फुलं दिसतात आपल्याला तेही गळून जाणार आहे.
हं. हो. ते बी करून जातं.
कारण शेवगा हे वातावरणाला खूप सेन्सिटिव्ह आहे, खूप सेन्सिटिव्ह झाड आहे. त्यामुळं शेवग्याला धोका जर कोणी देत असेल तर ते वातावरण देणार आहे.
आणि यावर्षी वातावरण खूपच खराब होतं.
वातावरण यावेळेस तर खूपच वातावरण खराब आहे खरंच आहे. पाऊसही पडला नाही आणि अवकाळी पाऊस पडला आहे.
हो. आणि ते यावेळेस ते धुके खूप होते.
हां, धुकंही खूप आहे. थंडी कधी येते कधी जाते, अचानक थंडी वाढते, अचानक पाऊस पडतो, ढगाळ वातावरण होतं.
धुके. हं. हो.
हे अनियमितता जी निसर्गातली आहे ती शेवग्यावर इम्पॅक्ट करणारच आहे.
हं.
Not only शेवगा, सगळीकडे झालं आहे. तुम्ही द्राक्ष बाग बघा, डाळिंब बाग बघा किंवा कोणतीही सध्या जी हॉर्टिकल्चरमधलं आहे, गव्हावर सुद्धा परिणाम झाला म्हणतात सर.
हा, सगळं गव्हावर सुद्धा हे झालं आता.
प्रत्येक ठिकाणी होणार आहे. याच्यामुळं ते गव्हाच्या झाडं जे असतात रोपं, ते वाढले सुद्धा नाही जास्त, खालच्या खाली ठेंगणे ठेंगणेच रोपं राहिले.
नाही वाढले. हो हो.
बऱ्याच ठिकाणी मावा पडला आहे, बऱ्याच गोष्टी होत आहेत वातावरणामुळे.
मवा पडला त्याच्यावर पण.
त्यामुळे शेवग्यालाच दोष देण्यात अर्थ नाही, कारण वातावरणाचा इम्पॅक्ट हा प्रत्येक झाडावर, प्रत्येक शेतीवर होतोच आहे. आणि हे उपाययोजना केल्या ना तर होऊन जाईल सर व्यवस्थित. आता सध्या तुम्हाला नियोजन सांगतो पटापट पॉईंट्समध्ये की आता सध्या तुम्ही तात्काळ एक काम करा, बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी झालं.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याला ड्रीपमधून 052 34 द्यायचे 7 किलो पर एकर.
ओके.
तुमचं समजा 3 एकर असेल तर 7 त्रिक 21, 21 किलो जाऊ द्या, 7 किलो 200 लिटर पाण्यामधून 1 एकरला.
हं, हं. हा, 1.5 एकर समजा, 2 एकरच्या 7 2 14 देतो.
हां हां, त्या हिशोबाने 14 किलो जाऊ देत, 1.5 एकर आहे ते जाऊ देत.
हं.
ते झाल्यानंतर मग 8 दिवस आपल्याला पाणी द्यायचं नाही आहे, एक थेंबसुद्धा पाणी द्यायचं नाही, बिलकुल क्यू करायची नाही झाडांची.
अच्छा. चालेल.
तुम्हाला मनाला वाईट नाही वाटून घ्यायचं, झाडं पिवळी पडायला लागली, मी पाणी देऊ का थोडं, ते द्याल तुम्ही पाण्यात, झाडे गोजरे गोजरे दिसतील, गोजीरवाणी दिसतील, पण शेंगा नाही देणार मग झाड, असं होईल.
नाही. <laughs> हां हां.
त्यामुळे 8 दिवस पाण्याचा ताण ठेवा. बुरशीनाशक कीटकनाशक फवारणी 052 34, आणि त्यानंतर आपल्याला कॅल्शियम, बोरॉन आणि मॅग्नेशियम.
चालेल.
कॅल्शियम 3 किलो, सल्फर 2 किलो आणि बोरॉन 1 किलो
आणि 8 दिवसानंतर रिपीट करा सांगतो.
हे द्यायचं आणि 8 दिवसांनी पुन्हा रिपीट करायचं. हां, 052 34 दिलेलं आहे, 2 ते 3 दिवसांनी हे द्यायचं, मग त्यात 2-3 दिवसाचा गॅप ठेवा बस.
अच्छा. अगोदर 052 34 देऊ, नंतर त्याच्यानंतर हे देऊ.
आणि हां हां, त्याच्यानंतर कॅल्शियम बोरॉन द्या. हां हां, कॅल्शियम, बोरॉन आणि सल्फर द्या, 2 ते 3 दिवसाचा गॅप ठेवून.
सल्फर कॅल्फर. हां. अच्छा.
आणि आता तुम्ही जे बुरशीनाशक इमामेक्टिनची फवारणी करणार आहे त्याच्यानंतर 3 ते 3-4 दिवसांनी लिसेंटाची फवारणी करा.
अच्छा.
ठीक आहे, बस. मग त्याने फळमाशी वगैरे कव्हरमध्ये येऊन जाईल.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
येस, ते मला.